माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रोह्यात तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस MAHARASHTRA राज्यासह Raigad आणि रोहा तालुक्यात तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या नेतृत्वात उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात रोहा तालुक्यात महिलांची रक्तगट तपासणी, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, शिक्षकांना छत्री वाटप, रक्तदान शिबिर, शाळांना बेंच आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, घरघंटी वाटप, नागरिकांना छत्री वाटप आदी कार्यक्रम करून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख समीर शेडगे रोहा उर्दू शाळा या ठिकाणी शिक्षण साहित्य आणि शिक्षकांना छत्री वाटप कार्यक्रमात बोलताना म्हणाले, MAHARASHTRA राज्य आणि Raigad सह रोहा तालुक्यात उत्साहात वाढदिवस साजरा केला जातो. सन्माननीय उद्धव ठाकरेंचा वाढदिवस शिवसैनिकांसाठी उत्साहाचा आहे.
आज हमारे रियासत के साबिका चीफ मिनिस्टर वज़ीर आला मोहतरम आली जनाब उद्धव जी ठाकरे साहब का योम पैदाइश है. योम पैदाइश को मुख्तलिफ तरीक़ों से मनाया जाता है और आज इस मौके पर अक्सर हमने देखा है कि कुछ जो बड़े लोग होते हैं बड़ी बातें करते हैं. आज ज़रूरतमंदों को और गरीब बच्चों को तालीम के ताल्लुक से सोचना एक बड़ी बात है और आज उस ताल्लुक से प्रोग्राम में यहाँ लोगों की हाजिरी भी है. अमीर शहर से मिलकर सजाएं मिलती है, गरीब शहर को क्यों कर वफाएं मिलती है और किसी गरीब की इमदाद करके देख कभी जरा से काम की कितनी दुआएं मिलती है. तो आज दुआएं देने का मौका है. इस प्रोग्राम के अंदर हमारे कई दिनों के बाद यहाँ पर रोनुमा है, विराजमान है हमारे रोहा नगर पालिका के साबिका नगर अध्यक्ष और सियासी पार्टी शिवसेना इसके तालुका प्रमुख मोहतरम समीर जी शेडगे साहब, जिनके इस स्कूल पर बेशुमार एहसानात हैं और इस वक्त यहाँ पर वो हाजिर है और सदर की जगह यहाँ पर बैठे हैं. आ, मैं हमारे मोमिन सदर, माफ करना, हमारे स्कूल के सदर मोहतरम अली मोमिन साहब से दरख्वास्त करता हूँ कि उनका शाल फूल देकर इस्तीफा.
मुंबरे साहेब, प्रमुख पाहुणे ज्यांची मला ओळख करून देण्याची गरज नाही असे आपले लाडके नेते समीर शेडगे, उपस्थितामध्ये धडाडीचे कार्यकर्ते मुजम्मिल केरुणकर ज्यांना फार मोठं फ्युचर आहे उबाठामध्ये, इलाज दबीर, जवाद कुवारे, अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. त्या सर्वांचे मी पहिलं स्वागत करतो. आजचा हा भव्य दिव्य असा सोहळा खरोखर प्रसाद न वाटता हा महाप्रसाद माझ्यासमोर ठेवलेला आहे. देने का है दिल खोल के दे दो, लेने वाले के हाथ कम पड़ जाएंगे लेकिन देने वाले के हाथ नहीं कम पड़ेंगे. ही ही परिस्थिती आजच्या ह्या काळात हे बघून सगळं वाटतं असं की खरोखर उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त देणे भाई आज खऱ्या अर्थाने तो वाढदिवस साजरा होत आहे. आज ह्या MAHARASHTRAला उद्धव साहेबांची गरज आहे, त्यांच्या नेतृत्वाची गरज आम्हाला आहे आणि ते नेतृत्व आपण टिकवण्यासाठी त्यांचा साथ देणे आपली गरज आहे. उद्धव साहेबांची साथ देण्यासाठी आज बोलण्यामध्ये अनेक कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. जास्त काही बोलण्यात मजा नाही, कारण हा कार्यक्रम जो आहे ह्याला समीर साहेबांना फार ठिकाणी जायचं आहे, अनेक ठिकाणी त्यांचे प्रोग्राम आहेत. मी जास्त ताणून न धरताना त्यांनी जे काय सहकार्य केले त्यांच्याबद्दल व उद्धव साहेबांच्या बद्दल उद्धव साहेबांना शुभेच्छा देतो आणि समीर साहेबांना असेच आम्ही आशीर्वाद देतो की तुमच्या माध्यमातून तुम्ही असे कार्यक्रम घडवून आणा, कारण शेवटी उद्धव साहेब काही कार्यक्रम घडवला येणार नाहीत. तुम्ही सर्व सहाय्य राहायचे आहात, तुम्ही हे कार्यक्रम असे घडवून आणा, आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. जय हिंद, जय MAHARASHTRA.
याच्यामध्ये कधी कुठेही दंगल होऊन त्यांनी दिली नाही, कुठल्याही ह्याच्यामध्ये हे दिले नाही. आणि म्हणून ह्या शाळेचं पण एक असंच हे वैशिष्ट्य आहे का इथं हिंदू मुस्लिमचा ऐक्य जपला जातो. इथं शिवजयंती पण साजरी केली जाते, इथं मोहरम पण साजरी केली जाते, इथं शिवजयंती आणि इथं ईद पण साजरी केली जाते. त्यामुळे ही शाळा एक वैशिष्ट्य आहे. मला माहिती आहे शाळेचा पट या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पट असलेली शाळा आहे, उर्दू शाळेची शाळा आहे. शिक्षक कुठलाही कार्यक्रम असो, एकदा त्यांच्यावरती ती जबाबदारी दिली का शंभर टक्के झोकून ते हे कार्यक्रम यशस्वी करतात. त्याच्यामध्ये म्हणजे पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, कुठले विविध कार्यक्रम जे जे शासनाने दिलेल्या ह्याच्यामध्ये असतात, त्यामुळे हे असतो. आणि आपली सगळ्यांची मेहनत आहे. आणि तुमची असेल, खामकर तुमची असेल, आणि तय्यब अली तुमची असेल, इक्बाल शेख तुम्ही असा, तुम्ही जातीने सगळं हे लक्ष देता. आज आपण बघतो का नगरपालिकेची शाळा एवढ्या सुसज्ज अशी कुठलीच शाळा नाही आहे, तालुक्यामध्ये तरी नाही आहे. कारण की आम्ही सगळीकडे फिरत असतो, कुठे गळतोय, कुठे काय करतोय, पण तुमच्याकडे एक सुसज्ज शाळा आहे. मला माझ्या नगराध्यक्षाच्या काळामध्ये या शाळेची सेवा करण्याची संधी भेटली, मी ती सेवा मानतो. तुम्ही जे जे मला सांगितलं त्याचा एक भाग म्हणून मी या शाळेसाठी जे काय करता आलं ते केलं. त्यातला मी काय मी मोठे काय मोठेपणा केलं नाही. माझा जे काय या अधिकार मला दिले होते त्या अधिकाराचा वापर मी इथं केला. सगळ्यात जास्त कुठे मी निधी कुठल्या शाळेला दिला असेल तर कम ह्या उर्दू शाळेला दिलेला आहे ह्या ह्याच्यामध्ये. आणि कुठलंच काम मी शिल्लक ठेवलं नाही. तुम्ही याच्या पुढे पण हक्काने सांगा, कारण की शाळेसारख्या ठिकाणी मला कुठलाही राजकारण आणायचं नाहीये.
त्याप्रमाणेच साजरा करण्यात येत असून यावेळी माजी नगरसेवक मोहम्मद सेठ डबीर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, MAHARASHTRA राज्यासह आम्हाला उद्धव ठाकरेंची गरज आहे, त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. या कार्यक्रमावेळी तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्यासह शिवसेना महिला तालुका प्रमुख नीता हजारे, उपतालुका प्रमुख महादेव बुवा साळवी, शहर प्रमुख दीपक तेंडुलकर, धाटाव विभाग प्रमुख नितीन वारंगे, ग्राहक संरक्षण कक्ष दुर्गेश नाडकर्णी आदींसह शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.